नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे हा डायरेक्ट भिंतीवरती स्लॅब कसा टाकला जातो त्याचा लाईव्ह डेमो आहे. आणि या ठिकाणी चिरे बांधकाम केलेलं आहे थप्पी आणि त्याच्यावरती अशा पद्धतीनं हे टू वे वन वे गाळे बांधलेले आहेत आणि कन्सील फिटिंगचं सुद्धा पायपिंग तुम्हाला दिसत आहे. काही ठिकाणी HB बीमसुद्धा प्रोव्हाइड केलेलं आहे. तर अशा प्रकारचं हे डायरेक्ट भिंतीवरती स्लॅब आपण टाकण्याची सुरुवात आहे. अशा पद्धतीने हे स्टील बांधलेलं आहे. जसं RCCमध्ये स्टील बांधलं जातं तसंच प्रकारचं डायरेक्ट भिंतीवरती लोड बेरिंग स्लॅबमध्ये CONSTRUCTION केलं जातं. तर या ठिकाणी तुम्ही पाहत आहात लाईव्ह डेमो आणि या ठिकाणी कन्सील फिटिंगसुद्धा केलेलं आहे कवर. तर अशा पद्धतीने हे CONSTRUCTION सुरू आहे मित्रांनो आणि सुंदर असं CONSTRUCTION होतं. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने लोड बेरिंग स्लॅब म्हणजेच भिंतीवरती डायरेक्टली कुठल्याही प्रकारचे बीम कॉलम वगैरे घेतलेले नाहीत. फक्त हॉलचा स्पॅन मोठा असल्यामुळं आपण या ठिकाणी हॉलच्या मध्ये एक पोट बीम म्हणजेच हिडन बीम घेतलेला आहे. बाकी रेग्युलर प्रकारचंच CONSTRUCTION आहे. तर अशा पद्धतीने हे स्टील बांधले गेलेलं आहे. तर अशा पद्धतीने हे आता कास्टिंग केलेलं दिसतंय तुम्हाला. जसं आपण RC slab cast करतो तशाच प्रकारचं हे कास्टिंग केलेलं आहे आणि सुंदर असं CONSTRUCTION होतं. मित्रांनो, तुम्हाला सुद्धा काही बांधकामाबद्दल काही प्रश्न तुमच्या मनामध्ये असतील तर जरूर कमेंट करून विचारा. आणि तुम्हालासुद्धा 2D 3D planning करून हवा असेल, वास्तुशास्त्रानुसार प्लॅनिंग करून हवा असेल तर वरती जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. आणि हा जो व्हिडिओ आहे आणि हा व्हिडिओ तुम्ही पाहिल्याबद्दल thank you. आणि जर तुम्ही आपलं चॅनल अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा की जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात प्रथम मिळेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you, धन्यवाद.